बाहेर बायका अशा बसलेल्या आहेत ना, त्यांना सांगून ना एकदा जरा पुऱ्या लाटायला घ्यायला.
नाही, ते थांब म्हणले, सगळ्या लाटल्या
ती गॅस खालीच आहे ना आता.
घेऊ घ्या लाटायला, घेऊ का आम्ही?
गोडा मसाला, तिखट मसाला, टॅमॅटो पडलेला आहे आता मस्त. ह्या दोन महिला आमच्या खास जेवणाच्या आहेत. ह्या दोघी जणी असतात जेवण बनवायला मस्त.
बाई, घेऊ का लाटायला? सांगू का लाटायला घेऊ?
काश्मीरी बेडगी मसाला. काश्मीरीच आहे ना ताई? सोलंकी, सोलंकी. तो अंबारी आणि हा सोलंकी काश्मीरी मिरची पावडर.
तेवढाच.
गॅस कमी हवी का नको? ताई, किती किलो चवळी आहे? 7 किलो. 7 किलो चवळीची भाजी आहे ही. 7 किलो. 7 किलो चवळी आहे ही.
हे टाकला, हे हिंग टाकला.